नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या पावसा पाण्याचे दिवस आहेत, पिकाला बुरशी वगैरे जाणवते, काही वावरामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण जास्त आहे. तर मग मित्रांनो, त्याच्यावर काय उपाय केलं पाहिजे? तर मित्रांनो, मार्केटमध्ये सल्फर वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात. ह्या असं जर प्रकार असेल, पाऊस वगैरे असेल, तर मग मित्रांनो आपण सल्फर वापरलं पाहिजे पिकामध्ये. मित्रांनो, हा आपला शेवंतीचा व्हाईट शेवंती आहे, सेंट व्हाईट व्हरायटी आहे. 85 दिवस ह्याला कंप्लीट झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण ह्या 85 दिवसाच्या फरकामध्ये आपण ह्याला साधारणतः एक 2 वेळेस सल्फर सोडलेलं आहे. एक 60व्या दिवशी याचं एक ॲप्लिकेशन घेतलेलं आहे सल्फरचं आणि एक आता 2 ते 3 दिवस झालेले आहेत सल्फर सोडून. तर मित्रांनो, सल्फर सोडण्याचे काय फायदे आहेत? सल्फर तुम्ही ज्यावेळेस जमिनीत सोडता त्यावेळेस तुमची चॉकअप झालेली मुळे एकदम चालू होती, पांढऱ्या मुळांची वाढ होती. त्याचबरोबर मित्रांनो, झाडामध्ये तुम्हाला ॲमिनो ॲसिड क्रिएट करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर झाडामध्ये हरित लौक्य असेल, हरित लौक्य वगैरे झाडामधलं जे हरित लौक्य आहे ते वाढतं. जमिनीतलं तुमचं नत्र पचवण्यासाठी सल्फर मदत करतं मित्रांनो, व झाडाला एकदम सुपर काळोखी येते. त्याचबरोबर सल्फरचा रोल झाडामध्ये दुय्यम अन्नद्रव्याचं काम करतं सल्फर. सल्फर भेटल्यामुळे झाडाला दुय्यम अन्नद्रव्याची जी कमतरता आहे ती भासत नाही. त्याचबरोबर ॲमिनो ॲसिड वगैरे झाडाला भेटलं, कळ्यांचं निघण्याचं प्रमाण, उत्पन्न वगैरे जास्त प्रमाणात निघतं व काळोखी वगैरे तुमची कमी होत नाही व सल्फरमुळे तुम्हाला उत्पन्न पण जास्त भेटतो, जमिनीत बुरशी वगैरे येत नाही, मुळी वगैरे एकदम छान पद्धतीनं चालू राहते. धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.